आईची शपथ घातली होती खाली बसा जागा सोडू नका हा तुम्हाला आईची शपथ घातली होती मायची आर घातली होती काही तर नाही दिसत खाली बसा सिकंदर शेख पलवान हात वरती करा सिकंदर शेख पलवान हात वरती करा कोल्हापूर सिकंदर शेख पलवान गाव येथा कोल्हापूर सगळं तू टेरीला घालू नको करायला पोहोचू नका आजचे जर हत्यार आणि बुलट जर आपल्या घरात असेल तर आपल्या धुऱ्याला कोणीच करणार नाही धुऱ्याला कसे हत्यार आणि बुलट सिकंदर शेख महाराष्ट्राचा लाडका महाराष्ट्र केसरी स्थानी सौ विजय कनरस्थानी कोल्हापूर विश्वदा ना, सर्व ही गोष्ट कशी ठरली कारण आता पैलवाशी बोलताना एक चर्चा झाली पैलवान म्हणले किंवा पहिल्या गोष्टीत जर कोणाला होऊन म्हणलं असेल तर फक्त तुम्हाला जा म्हणून मला टाळ्या वाजवा म्हणजे टाळ्या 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 विठ्ठलदा पाटील यांच्या शब्दामध्ये दमय पैलांना एवढंच म्हणलं मी

सर्व सर्व प्रेक्षकांनी आतापर्यंत मला साथ दिली अजून थोडं जोड करू नका गर्दी करू नका सर्व शांततेत कुस्ती बघावी सर्वांना आवाहन करतो विनंती करतो डोक्याला डोक्या लागला आणि डोक्यातील विचार त्याच्यानंतर सगळ्यात मोठ मैदानमध्ये ब्राह्मण असतात प्रेक्षक कुस्ती आहे डोळ्याचं पारन फिटणारी कुस्ती आहे बसून लोक कुस्तीचा आनंद घेते काही जण टांकीवर बसून तिसऱ्या मजल्या बसून कुस्तीचा आनंद घेत आहे पहिला चांगला लावायला एखादा वरून टांग लावला वरून पडत बाळू पाटील म्हणतो टांग वरून लावू नका आणि मंडळी किती दिवस तुम्ही कुस्त्या पाणार काय त्या सिकंदरच्या मांड्या मोठ्या काय त्या प्रवीणचा दंड मोठा करू नका म्हणजे बहुत कमाओ हीरे मानिक होती लेकिन कफन को जेब नहीं होती बोलो बजरंग बली की आवाज नहीं आवाज जर का कोनी जेब मंद नहीं तो पुरचा जमात मुक्का वासल मुक्का बोलो बजरंग बली की इत्रबदी शिवाजी महाराज की एक ना मंदरी तो ताया करा मुझे रफ पासला जनावर नहीं उठाल लगा मुझे पासला जनावर ताया करा आपले पैलवान सिकंदर शेखला फक्त मोबाईल मध्येच पाहतात मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो असं शब्द टाकला होता विठ्ठल मोरे पाटलांनी आणि तो शब्द त्यांनी खरा केला कोणे तैसाद झाले त्यांची उरंडवाणी पाहणे शब्दाला जाणारा माणूस विठ्ठलदादा मोरे पाटील आणि तिकडं आक्रमक श्री सिकंदरसेख त्या कुस्तीला कुस्ती पंच म्हणून सतराव पाटील आयरवाडी साईड पंच म्हणून ब्राह्मणवाड्याचे माजी सरपंच पैवड विठ्ठ्यासाराव कोरे कुस्ती झाल्यावर एखाद्या तुला न्यायचा नाही चांगल्या माणसाचा आसमानवर हो हो ओळखीचे नाही कोणाचे गेले नऊ तास झाले तुम्ही कुस्तीचा आनंद घेताय आहात पुन्हा घुसायचं एकवीसचा युग आहे तीनचा पिक्चर बघायला पण वेळ नाही पडल तुमच्या रक्ता रक्तामध्ये कुस्ती बनल तुम्ही इथं गेले नऊ तास झालं कुस्ती बघण्यासाठी दगड तिकडं दगड मारू नका एखाद्याच्या डोळ्याला लागलं सगळ्याचा डोळा कामातून जाईल एक कोटी रुपये दिले तरी पण डोळा ठेकणार नाही 小波。 माता आणि माती एका वेलांटीचा फरक जन्म देते ती मात्ता आणि संभाळते ती माती गावती शबाश एक प्रवीण कुमार हरियाणा हिंद केसरी एकिरीपणाला समज